कोपरा शोधिला वृंदावनीचा, काना कोपरा शोधिला वृंदावनीचा. अजून कसा येईना बाई सोर बासरीचा, अजून कसा येईना बाई सोर बासरीचा, अजून कसा येईना बाई सोर बासरीचा. मथुरेचा अवघड घाट, यमुनेला झाडी दाट. मथुरेचा अवघड घाट, यमुनेला झाडी दाट. हातामध्ये गोळा, हातामध्ये गोळा नवनीताचा. अजून कसा येईन बाई सोर बासरीचा, अजून कसा येईन बाई सोर बासरीचा, अजून कसं येईन बाई सोर बासरीचा. गवळणीत नाही नाही, गोपालात नाही नाही. गवळणीत नाही नाही, गोपालात नाही नाही. हातामध्ये गोळा, हातामध्ये गोळा नवनीताचा. अजून कसा येईन बाई सोर बासरीचा, अजून कसा येईन बाई सोर बासरीचा, अजून कसा येईन बाई सोर बासरीचा. काना कोपरा शोधिला, काना कोपरा शोधिला वृंदावनीचा. अजून कसा येईन बाई सोर बासरीचा, अजून कसा येईन बाई सोर बासरीचा. एक जनार्दनी प्रेम हाच माझा नेम धर्म. एक जनार्दनी प्रेम हाच माझा नेम धर्म, हाच माझा नेम धर्म मोक्ष पदाचा. अजून कसा येईन बाई सोर बासरीचा, अजून कसा येईन बाई सोर बासरीचा, अजून कसा येईन बाई सोर बासरीचा. काना कोपरा शोधिला, काना कोपरा शोधिला वृंदवनीचा. अजून कसा येईन बाई सोर बासरीचा, अजून कसा येईन बाई सोर बासरीचा, अजून कसा येईन बाई सोर बासरीचा.